साहेब, समोर बघा एक मिनिट.
मान्यवरांचे खूप खूप आभार. ट्रॉफी आणि सन्मानपत्र देऊन या ठिकाणी सन्मान होते. त्यानंतर सन्माननीय आदर्श मुख्याध्यापक श्री शरद भीमराव कोळी सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेगाव तुम्हाला यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी आमदार महोदयांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतोय. आदर्श शाळा, रंगरंगोटी केली शाळा, चांगल्या प्रकारचं वृक्षारोपण या ठिकाणी शाळेत केलेलं आहे. वर्ग डिजिटलायझेशनमध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे. अशा मुख्याध्यापकांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद. यानंतर श्रीयुत पदवीधर शिक्षकामधून श्रीयुत प्रमोद वसंतराव परिचारक, मठवस्ती यांचा यथोचित सन्मान मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती आहे. आज सपत्नी कुटुंबासह आलेले असाल तर पुढे या पटकन. आमदार महोदयांना उर्वरित कामे आहेत. हा, चला पटपट. यानंतर आदर्श शाळा म्हणून त्यांची निवड केलेली आहे. करकंब मधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पडस्थळ, मुख्याध्यापक व शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समितीचे मानद अध्यक्ष, सदस्य, सदस्या यांनी पटकन यायचं आहे. करकंबीटची शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पडस्थळ, आपला यथोचित सन्मान आमदार महोदयांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होत आहे.
मुख्याध्यापक पडस्थळ, या या, लवकर या.
शाळेला आदर्श करण्यात सिंहाचा वाटा असणाऱ्या शाळेचे मुख्याध्यापक, शाळेतील शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समितीचे मानद अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सदस्या यांचा यथोचित सन्मान आमदार महोदयांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. आगामी शैक्षणिक व सामाजिक कार्यास मनस्वी शुभेच्छा. यानंतर तुंगतपेठमधून आलेली शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोरमाळ वस्ती यांनी तयार राहायचं आहे. चोरमाळ वस्ती, चला पटकन. द्विशिक्षकी शाळा आणि त्या शाळेच्या लौकिकास साजेशी कामगिरी करणारा शिक्षक वृंद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोरमाळ वस्ती. दोनच आमदार होते, दोनच शाळा राहिलेल्या आहेत. चोरमाळ वस्ती शाळेच्या मुख्याध्यापक,
सॉरी सर.
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष या ठिकाणी सदस्य आलेले आहेत. त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोर्टी, बंडी शेगाव बीट यांनी तयार राहायचंय.
याचा यथोचित सन्मान होतोय. कोर्टीची शाळा, पाटील सर, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोर्टी शाळा, केंद्र गादेगाव, बीट भंडीशेगाव, पाटील सर आलेले आहेत, मिसाळ सर आलेले आहेत. उर्वरित शिक्षक वृंदांना विनंती आहे की आपण ही शाळा व्यवस्थापन समितीचे मानद अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सदस्य. हा, चला पुढची शाळा तयार राहायची आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजणी, पंढरपूर पेठ, रांजणीची शाळा, Yelmar sir, Pawar sir, More sir. चला पुढे. जिल्हा परिषद शाळा रांजणी शाळा,
त्यांना जागा द्या.
रांजणीची शाळा. चला ज्ञानदेवा, चला मारुतराव क्षीरसागर ही या ठिकाणी सत्कार.
बाचे सासरा आहे.
हा मॅडम,
पुढची शाळा उंबरगावची शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबरगाव, कासेगाव बीडची शाळा तयार राहायची आहे.
हात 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 लादे सर आमचं दिसू द्या हो. लादे सर या काय पुढत नाही.
समोर पहा, एक सेकंड.
मान्यवरांचे खूप खूप आभार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंबरगाव, आमचे सन्मित्र सचिन लादे सर, भोसले सर. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या जिल्हा परिषद सोलापूरच्या माजी सदस्य रजनीताई देशमुख मॅडम यांचेही शुभागमन या कार्यस्थळी झालेले आहे.
थोडं असं लवकर सर, हो सर.
या ठिकाणी उंबरगाव शाळेचा यथोचित सन्मान मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. मान्यवरांचे खूप खूप आभार.
समोर बघा सर, थोडं हा, ओके, समोर.
आपल्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यास मनस्वी शुभेच्छा. आदर्श शिक्षक पुरस्कार हा आमदार साहेबांना विनंती आहे की एका तरी शिक्षकाला आपण सन्मानित करून जावं. या ठिकाणी श्रीमती मालती नागेश आंबेकर, तुंग शाळेच्या आदर्श शिक्षक. हा, मालती नागेश आंबेकर. देशमुख मॅडमना विनंती आहे की आपण या ठिकाणी आंबेकर मॅडमचा यथोचित सन्मान करावा. प्रमोद लोणारकर सर यांना विनंती आहे, आपण व्यासपीठाच्या समोर आहात.
प्रमोद लोणारकर सर, आपण तयार राहायचंय. आपला यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. असा स्नेह आपण कायम ठेवावा हीच पांडुरंगचरणी सदिच्छा.
रोकडे शाळेतील उपक्रमशील शिक्षक लोणारकर सरांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
मागं सारखं थोडं लवकर फास्ट. मागं जागा आहे स्पेस, मागं सारखं, मागं सारखं ते थोडं थोडं. समोर बघा सगळेजण, एक मिनिट. समोर समोर बघा सगळे.
सर्व पुरस्कार प्राप्त शिक्षक बंधू भगिनींचा या ठिकाणी सन्मान होणार आहे, परंतु आमदार साहेबांना पुढच्या.